नागरिकांच्या तक्रारींचा वेळेत निपटारा न केल्याप्रकरणी महापालिका अतिक्रमण विभागाचे हेमंत डोंगरे यांच्यासह आठ जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली.
माय सोलापूर ॲपवर नागरिकांनी नोंदवलेल्या प्राप्त तक्रारींचा निपटारा मुदतीत न करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले. यामध्ये आठ अधिकारी कर्मचाऱ्यांकडे त्यांच्या नावापुढे दर्शवलेल्या विभागाशी निगडीत प्राप्त तक्रारी अद्याप प्रलंबित असल्याचं निदर्शनास आलं. यामुळं अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे हेमंत डोंगरे, विभागीय कार्यालय क्रमांक एकचे अविनाश अंतोडीकर, नगर रचनाचे प्रमोद गोविंदवार, विभागीय कार्यालय क्रमांक दोनचे मधुसूदन पवार, निलेश कंदलगावकर, विभागीय कार्यालय क्रमांक तीन संजय पाटील, विभागीय कार्यालय क्रमांक पाच अजिंक्य विपत, विभागीय कार्यालय क्रमांक सहा राहुल कांबळे यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली.